Universal Music Group and Excel Entertainment on this landmark partnership. I also congratulate the entire creative community of Mumbai because this movement belongs to you. 90 वर्षानंतर जी महानगरपालिका तयार झाली त्या महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीच्या या जाहीर सभेमध्ये जालनेकरांच्या सोबत मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून सर्वात पहिल्यांदा सर्व जालनेकरांना नमस्कार करतो, सर्वांना प्रणाम करतो. जायकवाडीच्या कालव्याच्या लगतच्या लोकांना नोटिसेस आले आहेत, तुम्ही काळजी करू नका, त्याचाही मार्ग आम्ही काढून देऊ. कोणालाही बेघर करण्याचं काम या ठिकाणी आपण करत नाही. ज्यावेळी ही सभा मी पाहतोय, इथली संख्या मी पाहतोय, माझ्या मनामध्ये कुठलीही शंका उरलेली नाही. 16 तारखेला नांदेडचा महापौर हा भाजपचाच असणार आहे. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
देवा भाऊ, आप आगे बढ़ो. अरे, महाराष्ट्र का नेता कैसा हो?
आपलं एक तत्व आहे, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, वरना जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं. 15 तारखेला आपल्याला मतदान केंद्रावर जायचं आहे. जिथे कमळाचं बटन दिसेल ते कमळाचं बटन दाबायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.